तर मी नेहा, नेहाज रेसिपी इन मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. मी एक होम बेकरसुद्धा आहे. तर या वर्षातली माझी मोठी ऑर्डर म्हणजे 2 किलोची ऑर्डर आलेली चॉकलेट केकमध्ये. तर हा फर्स्ट बर्थडेसाठी बेबी गर्लसाठी ही ऑर्डर होती. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर या केकवरती मी रोजटेल केक डिझाईन केलेली आहे, तर नक्की बघा. आणि हा केक 2 किलोचा आहे, 3 टायर केक म्हणजे 3 लेअरमध्ये मी केक केलेला आहे. तर मी सगळ्या बेसेसचे मस्तपैकी लेअर करून घेतलेले आहेत, 3-3 लेअर अशा मस्तपैकी. आणि मस्तपैकी आता साईडला लेअर करून घेतलेले आहेत. आता आपण मस्तपैकी क्रीम लावून घेणार आहोत. तर खालचा जो लेअर आहे त्याला जास्त आयसिंग करून घेतलेलं नाही, कारण आपण त्याच्यावरती रोज काढणार आहोत. तर मस्तपैकी सगळ्यांना आयसिंग करून घेणार आहोत. तर जोपर्यंत आयसिंग होते तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर केक बेसवरती आपण शुगर सिरप म्हणजे साखरेचं पाणी लावून घेणार, त्यानंतर क्रीम आणि मग चॉकलेट फ्लेवरचं ग्रनाश वापरलेले. तर मस्तपैकी आयसिंग करून घेतलेली. तर सगळ्यांना आपण मस्तपैकी आयसिंग करून घेणार. तर ही केकची ऑर्डर गावाकडची होती, त्यामुळे मी तिसरी जी लेअर म्हणजेच तिसरा जो बेस होता तो मी आयसिंग करून ठेवलेला होता आणि तिथे जाऊन मी त्या केकवरती सेट केलेला आहे. तर तिथे गेल्यानंतर मी पूर्ण डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर आता आपण पहिल्या याच्यावरती दुसरी लेअर ठेवून घेणार आहोत. तर गावाकडे न्यायचं होतं, त्यामुळे मी मध्ये स्टिक लावून घेतलेली आहे. तर जी खालची लेअर आहे आपण त्यावरती रोजटेल डिझाईन म्हणजेच रोजसारखी दिसणारी डिझाईन आपण करून घेणार आहोत. तर आपण केक एकावरती एक सेट करून घेणार, पहिली लेअर आणि दुसरी लेअर. मध्ये मी स्टिक टाकलेली आहे, ज्यामुळे केक आपला हलणार नाही. तर आता आपण क्रीममध्ये पिंक कलर ॲड करून मस्तपैकी पिंक कलरची क्रीम रेडी करणार आहोत. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे आणि पायपिंग बॅगमध्ये मी भरून घेणार आहे. तर त्यानंतर आपण मस्तपैकी डिझाईन करून घेणार आहोत. तर ही पटकन अशी आणि दिसायलाही खूप मस्त अशी डिझाईन आहे. तर केकवरती जे आपण लेअर अशा लाईनी करून त्यामध्ये मणे लावले जातात, तर बऱ्याचदा असं होतं की सोपी आहे असं वाटतं, परंतु ज्यावेळेस मी पहिल्यांदा आज ट्राय केलेले आहे त्यानंतर वाटलं की दिसायला खूप छान वाटतं, पण करण्यासाठी खूप अवघड अशी डिझाईन आहे. ते एक एक मणी असं हातात घेऊन ते लावावे लागतात. तर मणी वगैरे लावून झाल्यानंतर मी तिसरी लेअर पिंकमध्ये आयसिंग करून घेणार आहे आणि ती तिथे जाऊन सेट करणार आहे. तर डायरेक्ट तुम्हाला फायनल लुक दिसेल. तर मी मस्तपैकी सेट एकावर एक ठेवून सेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर तर तिसऱ्या लेअरच्या केकवरती मी मस्तपैकी फ्लावर्स 2 काढलेले आहेत व्हाईट कलरचे. पिंक आणि व्हाईटमध्ये कॉम्बिनेशन खूपच छान दिसतोय. तर मस्तपैकी 2 फ्लावर्स मी छोटे छोटे तयार केलेले आहेत, ते लावलेले आहेत.
तर फायनल लुक तुम्हाला डायरेक्ट शेवटी दिसेल. फायनल लुक मी तिथे जाऊन केलेले, परंतु व्हिडिओ काय काढता आली नाही. तुम्हाला फायनल लुक नक्की बघायला मिळेल. तर तिथे जाऊन मी सेट केलेले आहे एकावर एक आणि त्यानंतर मस्तपैकी बटरफ्लाय वगैरे लावलेले आहेत. तर या केकचे मी 1000 रुपीज घेतलेले आहेत. तर फायनल लुक तुम्ही बघू शकता कसा वाटतो आहे, तर नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज प्लीज कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्यामुळे नवनवीन रेसिपीज बनवायला आणि व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळते. Thank you for watching.